हा आहे स्वातंत्र्योत्तर काळातील आजचा भारत. इथेही माणसंच राहतात, पण ती भोवतालच्या गटारी आणि कचऱ्यासोबत. पण त्यांचा त्यात काही दोष नाही आहे, कारण ना त्यांच्या हाताला काम आहे ना त्यांच्याकडे पैसा आणि संपत्ती. त्यामुळे त्यांची मुले देखील शिक्षणापासून वंचित राहिलीत तर कदाचित आपल्याला विशेष वाटणार नाही. पण सुदैवानं तसं घडलं नाही. तथाकथित उच्चवर्गीय समाजाने शिक्षण देताना या मुलांचा भेदभाव केला असला तरीही याच भागात सुरू झालेली एका खोलीतील ही शाळा आता नवा भारत निर्माण करते.
तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन चौक
shrigonda येथील महामानव babaamte सेवा संस्था संचलित आरंभ बालविद्या निकेतन असं या शाळेचं नाव. kashti परिसरात डोंबारी वस्तीच्या झोपडपट्टीत एका छोट्याशा खोलीत एकच शिक्षिका या मुलांना शिकवते. पण तरीही हे साधारण काम मुळीच नाही. समाजातील वंचित मुलांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे.
झोपडपट्टी एरियामध्ये जोशी समाज, पारधी समाज, डोंबारी समाज व इतर समाजाचे लोक इतर रहिवासी आहेत. येथील मुले सर्व शालाबाह्य होती. यांची जन्मतारखे तयार करून यांना आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये घातलं, पण या मुलांना जिल्हा परिषदमध्ये शाळेमध्ये दुय्यम स्थान दिले जायचं, कारण गावातील मुलं एक साईडला आणि शा झोपडपट्टी एरियातील मुले एक साईडला बसवल्यामुळं आमच्या मनामध्ये हे कुठेतरी रुतलं आणि त्यामुळे आम्ही ह्या मुलांना घडवण्यासाठी या प्रकल्पावर मी प्रकल्प समन्वयक म्हणून गेले आठ नऊ वर्ष झाले काम करते.
snehalaya चे कार्याध्यक्ष अनिल गावडे आणि babaamte संस्थेचे संस्थापक अनंत झेंडे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा प्रकल्प आता नवा आकार घेऊ लागला आहे. ahmednagar येथील snehalaya ची प्रेरणा घेत आदिवासी पारधी समाजातील मुलांचं शैक्षणिक परिवर्तन करण्यासाठी या संस्थेनं पाऊल उचललं. आपणही यासाठी सहयोग द्यायला हवा. असं झालं तर झोपडपट्टीत राहणाऱ्या या मुलांमध्ये उद्याचा नवा भारत निर्माण होईल हे मात्र नक्की.
Four, four four two eight, four two.